मंडळी, मी उज्ज्वला राऊत, ज्ञानप्राप्त यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. अंगारिका संकष्टीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रभू विघ्नहर्ता गणेशा अनंता, प्रभू विघ्नहर्ता गणेशा अनंता, नमो विश्वरूपी नमो एकदंता, नमो विश्वरूपी नमो एकदंता, नमो विश्वरूपी नमो एकदंता. शिव पार्वती पुत्र ओवाळती पंच आरती, शिव पार्वती पुत्र ओवाळती पंच आरती. दुर्वा फूल जास्वंती तुझ्या चरणी समर्पित, दुर्वा फूल जास्वंती तुझ्या चरणी समर्पित. मोदक लाडू तुझ गणराया फार आवडती, मोदक लाडू गणराया तुझ फार आवडती. विघ्नहर्ता गणेशा अनंता, प्रभू विघ्नहर्ता गणेशा अनंता, नमो विश्वरूपी नमो एकदंता, नमो विश्वरूपी नमो एकदंता. दयाळा गौरीच्या बालका, दीन दयाळा गौरीच्या बालका, गोड मानून घ्यावी देवा आमची सेवा, गोड मानून घ्यावी देवा आमची सेवा. दुःखहारी सुख करी गौरीच्या बालका, दुःखहारी सुख करी गौरीच्या बालका. 14 विद्याचा रचिला तू पाया, 14 विद्याचा रचिला तू पाया. तूच गणेशा तूच विघ्नहर्ता, तूच गणेशा तूच विघ्नहर्ता. प्रभू विघ्नहर्ता गणेशा अनंता, प्रभू विघ्नहर्ता गणेशा अनंता, नमो विश्वरूपी नमो एकदंता, नमो विश्वरूपी नमो एकदंता, नमो विश्वरूपी नमो एकदंता, नमो एकदंता. धन्यवाद.